Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
आहे की नाही सगळ्या ठिकाणी? पाण्यात देव आहे की नाही? दुधात आहे की नाही? आहे. दुधात देव, पाण्यात. मग मला सांगा, जर दुधात देव आहे, पाण्यात देव आहे, तर मग दुधात पाणी टाकल्यावर पाण्यातला देव पाहत नसेल का? पाहतो ना तो. केलीस चोरी रात्र अंधारी, बाजूला नवते बाजूला चारी, अचानक टिपण झाले खाली पडली सही, पाहणारा पाहतो तुला जाणीव याची नाही. तुम्ही पूर्वी लोक म्हणायचे बा या जन्मात केलं पुढच्या जन्मात भोगावं लागतं. सध्या देवाने यमपुरी ऑनलाईन करून ठेवली आहे. तुम्ही किती करून या, तुमचा डिजिटल फोटो निघल्याशिवाय राहत नाही. HD काय घेऊन बसला तुम्ही? देवाचं सूत्र लय कठीण आहे मायबाप, काय सांगावं तुम्हाला. देव येतो. रस्त्यावर भीक मागणारी बाई येशी बंगल्यात जाऊन झोपली. रेल्वे स्टेशनवर भीक मागणारी बाई तेरी मेरी तेरी मेरी मेरी तेरी कहानी. रस्त्यावर भीक मागणारी बाई एसी बंगल्यात जाऊन झोपली आणि जो आयुष्यभर एसी बंगल्यात झोपला तो जेलमध्ये जाऊन बसला. तुलसी नरका क्या कहूं समय बड़ा बलवान, काबा लुटी गोपिका वही अर्जुन वही बान. ये समय समय के वक्त है प्यारे, ये समय समय की बात है दोस्त. तकदीर बनाने वाले तूने कुछ कम न की, किसी को क्या मिला ये तो मुकद्दर की बात है. लक म्हणा, नशीब म्हणा, किस्मत म्हणा की तकदीर म्हणा, 2 अक्षराचं लक, 3 अक्षराचं नशीब, 3.5 अक्षराची किस्मत आणि 4 अक्षराची तकदीर, हे सगळं ज्याच्या ताब्यात आहे त्याला देव म्हणतात. होत्याचं नव्हतं करायला वेळ लागतो का? हिंदीमध्ये एक म्हण आहे, चलती तो ऐसी चलती बिना घी की जलती, चलती तो ऐसी चलती बिना घी की जलती, गिरती तो ऐसी गिरती माचीस नहीं मिलती. आमच्या अहिराणीत एक म्हण आहे, असं दाटलं खटलं, खटलं म्हणजे कुटुंब, असं दाटलं खटलं सोन्या चांदीने नटलं, असं दाटलं खटलं काही बी घेत सुटलं, असं दाटलं खटलं कोणालाही मारायला उठलं, आणि असं एकदम फाटलं बिन तेलाचं पिठलं. देव येतो. आपल्या बरेच लोक म्हणतात महाराज देवा आमचं कधी तिकीट फाडेल? बरं तिकीट फाडेल तुमचं, गल्लीतले लग्न मोडले ना तुम्ही. कर्माची कधी चुकत नाही. एका हाताने कर
अन दुसऱ्या हाताने भर, येथेच कर येथेच भर.
एका हाताने कर, पॅन्ट वरती घे, दुसऱ्या हाताने भर.
त्याला पाहिलं मला नामदेवरायाच्या कीर्तनाची आठवण झाली. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाच पांडुरंग, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, भोजकर कीर्तन करी पुढे नाचता नाचता त्याचा गळला जीनचा पॅन्ट. हे लेकरं अर्ध्याच घंट्यात कीर्तनकाराची मेमरी हँग करून टाकतात. तुम्हाला मास्तर 8-8 घंटे कसे काय वागवतात. त्याच्यामुळे बरेच मास्तर संध्याकाळी 90 मारतात. हे लेकरं लय खतरनाक आहे. अरे तो झोपीत आहे की काय, त्याला न्याव, तो झोपीत आहे, त्याला बाजूला न्या, सोबत राहा त्याच्या. विठाल विठाल. एवढ्या गारठ्यात लोक येऊन बसले महाराज, हे महत्वाचं आहे. नाहीतर सध्याचा काळ लय अवघड आहे. 5.5 इंचाच्या स्क्रीननं सगळा सत्यानाश करून टाकला आपला. पोरं लय विचित्र आहे मायबाप हो. का रे, अरे लय विचित्र आहे लेकरं, काय सांगावं तुम्हाला. तुम्ही येऊन बसलात हेच मोठेपणी तुमचं. एका आगाऊ पोराला गुरुजीनं उभं केलं, म्हणजे उभा राहा. काय म्हणले, सांग घटना आणि दुर्घटना. अहो येऊ द्या, थंडी बाहेर नका येऊ द्या लेकराला मध्ये, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, बसू द्या बाहेर, थंडी किती. ये रे बाबा ये रे, नाही नाही येऊ द्या, तो जिथे बसला तिथे येऊ द्या त्याला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा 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 हा. पोराला गुरुजीने उभं केलं, बऱ्या उभा राहा. काय म्हणले, सांग घटना आणि दुर्घटना याच्यातला फरक. ते पोरगं म्हणले घटना, म्हणले हो. म्हणले गुरुजी शाळेला आग लागली झाली घटना. म्हणले बरोबर आहे बाळा, आग लागली घटनाची. म्हणे आता दुर्घटना सांग. ते पोरगं म्हणलं शाळेला आग लागली झाली घटना, आणि त्या आगीतून तुम्ही जिवंत बाहेर पडले ही झाली दुर्घटना. लेकरं इथे त्यांचा नाद करायचा नाही, नाद. गावातून हुसकावला, गावात राहायचं नाही, मंदिरात यायचं नाही, त्याला वाईट वाटलं. जंगलामध्ये मूर्ती परमात्मा सगळीकडे नटलेला आहे, त्या ठिकाणी गेला, त्या मूर्तीला त्याने पाहिलं, देव सगळ्या ठिकाणी आहे ना. मग साफसफाई केली, मंदिराची साफसफाई, घाण पाला पाचोळा, तिथे पाणी आणलं, स्वच्छता केली, मूर्तीला स्नान घातलं. इतक्या दिवसापासून उपेक्षित मूर्ती, दिवाबत्ती केली, त्या ठिकाणी सुंदर फुलांच्या वनफुलांच्या माळा घातल्या. आज ती देवता प्रसन्न झाली. तिने विचार केला, इतके दिवस झाले माझ्याकडे कोणी आलं नाही आणि आज मला कोणीतरी तिथं, ती प्रसन्न झाली. सांगितलं, बाळा माग तुला काय मागायचं. तो म्हणला, माय मागतो, पण तू कोण आहे? अरे म्हणले मी देवी आहे. म्हणले सध्या देव्या भरपूर झालेल्या आहेत, नेमकी तू कोणती? अरे म्हणले मी देवी आहे. म्हणले माय बऱ्याच देव्या, एक देवी पाण्यात बुडून मेली, तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहित नाही, तुमच्या ओळखीची पण असेल ती. कोणती देवी? शाबास.
आहे ना, श्रीदेवीच पाण्यात पडून त्याच्यात वावग काय त्याच्यात. म्हणजे टाळकरी बोलले की <laughs> तुम्हाला सगळे 12 गुन्हे माफ, आणि आमचा जीव नाही. पोरं, मी 21 वर्ष जेव्हापासून कीर्तन करतोय तेव्हापासून मी पिक्चर पाहिला नाही, टॉकीत जाऊन तर कधीच पाहिला नाही. पण मी 21 वर्षानंतर पहिल्यांदा चित्रपट पाहिला जो आता रिलीज झाला. 21 वर्षात मी पहिल्यांदा जाऊन चित्रपट पाहिला, नुसता पाहिला नाही, माझ्या लेकरांना सुद्धा सोबत नेऊन मी तो पिक्चर दाखवणार आहे. असले पिक्चर जर पाहत असाल तर इतिहासाची जाणीव होईल, लेकरांची उजळणी होईल. अरे सैराटने 100 कोटी कमावले, कित्येक लेकरांच्या आयुष्याचे मातेरे झाले, कित्येक मायबापांना त्या ठिकाणी रडायची वेळ आणली. एकदा तानाजी असा काही निघाला, माझ्या राजांचा इतिहास पुन्हा डोळ्यासमोरून निघून गेला. आम्हालाही काही प्रोटोकॉल आहेत, आम्हाला काही नियम आहेत, आम्हालाही सामाजिक बंधनं पाळावे लागतात. पण मी म्हणेल, जर तानाजी सारखे जर चित्रपट ऐतिहासिक शिवरायांच्या जीवावरती येत असतील, त्यांच्या जीवनावरती येत असतील, तर मी दर आठवड्याला पिक्चर पाहायला तयार आहे. पण तो माझ्या राजांचं आणि साधू संतांचं चिंतन करणारा असावा. मी आवाहन करेल तुम्हाला सगळ्यांना, त्या मायबापांना, त्या लेकरांना, मी सगळ्यांना विनंती करेल की तानाजी जरूर पहा. तेव्हा ध्यानात येईल की त्या काळामध्ये त्यांनी जे केलं म्हणून आपला सप्ताह इथे उभा आहे. जर त्या लोकांनी बलिदान केलं नसतं तर कुठला सप्ताह, कुठलं कीर्तन, कुठलं मंदिर, कुठेतरी कानात बोट घालून ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसुलुल्लाह. हे तर राजांचे उपकार आहेत मायबाप हो. हे राजांमुळे आपण या ठिकाणी, आणि त्याच्यात कोळी, माळी, साडी, तांबोळी, लोहार, ब्राह्मण, सुतार, चांभार, हरिजन, सगळ्या समाजाच्या 18 पगड समाजाच्या लोकांनी त्या स्वराज्यासाठी, त्या भगव्यासाठी रक्त सांडलं, म्हणून आज आपण स्वाभिमानाने या ठिकाणी उभं आहोत. हे त्यांचे उपकार आहेत. विठ्ठल विठ्ठल. माई तू कोण आहे? म्हटले मी देवी आहे. पण तू नाव सांगणार आहे. म्हटले तुला नावाशी काय घेणं देणं? म्हटले सांग नाही, उद्या जर तुम्हाला विचारलं कोणी की कोण पसंत झालं तुला काय सांगू? म्हणले ऐक, मी अवदसा आहे. याला प्रसन्न कोण झाली? आणि ती याला म्हणे माग तुला काय मागायचं. पण मागणारा हुशार होता. त्याने सांगितलं, आई मला काही द्यावा असं जर वाटत असेल तर मी जन्माला आल्यापासून तुझा जो मुक्काम माझ्या घरात आहे तेवढा मुक्काम हलव, आपल्या घरातून बाहेर जा. अहो अवदसा गेली ना, अवदसा निमाली दारिद्र्याची. गाडी, बंगला, जमीन, जुमला, पैसा, अडका, धन, द्रव्य, त्याचं भरभराटी झाली. लोकांनी विचार केला याला मंदिरात आपण येऊ दिलं, याला हुसकावून दिलं, याला आकडा मेकडा लागला की काय. त्याला जाऊन गावात लोक भेटले, म्हणले काय तुला मंदिरात येऊ दिलं, मी तुला हुसकावून लावलं, नेमकं काय कुठे टाका टाकला काय? तो म्हणला नाही हो, तुम्ही मंदिरात येऊ दिलं, मी जंगलात गेलो, तिथलं मंदिर ते उपेक्षित देवता त्या ठिकाणी मी तिला स्वच्छता केली, पाणी आणलं, तिथं तिला देवाबत्ती केली, ती देवता प्रसन्न झाली माझ्यावरती आणि तिनं मला हे सगळं दिलं. त्यांना वाटलं अरे बापरे, आपण एवढ्या दिवसापासून गावातल्या मंदिरात भजन करतोय, फार भजन करता करता दात पडले पण आपल्याला देव भेटला नाही, गावातल्या मंदिरात काही दम राहिला नाही.
लोक देव बदलायला मागे पुढे पाहते नाहीत. माला, मूर्ती आणि मंत्र हे बदलवता येत नाही. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
लोकांनी विचार केला गावातल्या मंदिरात काही खरं नाही भाऊ. ते गेले त्या मंदिरात, वर्गणी जमा केली, भंडारा आणि मूर्ती आणि तिथे मंदिर, त्याची त्या टापटीप, तो नैवेद्य, धूप दीप अंगारे, फुलांच्या माळा आणि तिथे भंडारा, बाबा बाबा बाबा. आणि देवी प्रसन्न झाली त्यांना. म्हणले मी तुमच्यावर प्रसन्न आहे, मागा काय मागायचं. मग यांना मागायची अक्कल पाहिजे होती ना. हे म्हणले माय तुझी सदैव आमच्यावरती कृपा राहू दे. गुंठ्यावर जमिनी विकल्या, गुंठ्यावर. तिथे मागणारा अधिकारी, देणारा अधिकारी नव्हता. इथे देणारा अधिकारी पण मागणारे अधिकारी नाही. काही देणारेही नाही मागणारेही नाही. इथे देणारे जगत पिता, जगतपती, जगतबंधू, जगन्निवास आहे. आणि जे मागतायत ते तुका भासला मानवी वेशधारी, परिहालीला विग्रही निर्विकारी, जया पूजले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे, तनु मानवी जीवे लोकाचे केले न त्यागीती ये दिव्य लोकास नेले. तुकोबाराय मागणारे अधिकारी आहे. 8 पिढ्यांपासून विश्वंभर बुवांपासून घरातली वारीची परंपरा चुकली नाही. वारी चुको ने दे हरी.
Marathi hotspot. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.